दिग्रस इथं इस्माईल साहेब खादरी यात्रा संपन्न, कुस्त्याचा फड पैलवानांनी भरला. उदगीर तालुक्यातील दिग्रस इथं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक 1 ते 22 फेब्रुवारी रोजीपर्यंत डिग्रस गावचे कुलदैवत असलेले इस्माईल साहेब खादरी दर्गा यात्रेस प्रारंभ झाला होता. ही यात्रा 2 दिवस भरगच्च कार्यक्रमानं चालू झाली होती. परंपरेनं चालत आलेल्या व गावचे कुलदैवत असलेल्या खादरी दर्ग्यात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी यात्रा भरत असून या यात्रेत विविध उपक्रम राबवण्यात आले आहेत. 7 वाजता सोमवारी रोजी रात्री 9 वाजता संदलचा कार्यक्रम, तर मंगळवारी सायंकाळी 5 वाजता संपूर्ण गावच्या नवसाचे नैवेद्य व मलिदा अर्पणचा कार्यक्रम झाला आहे. कैलासवासी दौलतराव पाटील यांच्या व्यायामशाळा क्रीडा संकुल कुस्ती फडावर शनिवारी दुपारी 2 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत पंचक्रोशीतील नामवंत पहिलवानांच्या जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कुस्तीसाठी महाराष्ट्र व कर्नाटक, यवतमाळ, पुसद येथील भक्तिराम हनुमंते राहणार यवतमाळ, पल्लवी शामराव पवार राहणार पुसद या दोन्ही मुलींची कुस्ती लावण्यात आली होती. यात पल्लवी शामराव पवार राहणार पुसद यांनी विजय मिळवलाय. अनेक राज्यभरातील पहिलवानांनी उपस्थित लावली होती. शेवटी कुस्ती हे प्रतिष्ठेची ठरली असून ती कुस्ती माजी मंत्री तथा आमदार संजयजी बनसोडे व जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके यांच्या हस्ते 21,000 रुपयेचे विजयी पैलवान यांना बक्षिसं देण्यात आली आहेत. यावेळी माजी मंत्री तथा आमदार संजयजी बनसोडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुन्ना पाटील, प्रमोद पाटील, उपसरपंच तथा चेअरमन बाबासाहेब पाटील, सरपंच ज्ञानोबा ढगे दिग्रस, चेअरमन शिरीषकुमार पाटील, बालाजी पडोळे, माजी सरपंच श्रीकांत कोंपले, बाळू ढगे, बळीराम लांडगे, दयानंद पाटील, ग्रामपंचायत सदस्य जीवन गायकवाड, शाकीर शेख, भगवान डोंबाळे, भागवत गायकवाड, प्रवीण पुट्टेवाड, जयपाल ढगे, माजी सरपंच श्रीकांत कोंपले, लक्ष्मण ढगे, निवृत्ती पडोळे, खाजासाहेब शेख, अविनाश ढगे, जीवन ढगे आदींची उपस्थिती होती. वरील मान्यवर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.